देणार नाही. कोण म्हणतो देणार नाही?
बेकायदा बांधलेल्या मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे.
या ठिकाणी जो अधिवेशन चाललेलं आहे, 33 वर्षानंतरून या प्रकल्पग्रस्तांचा हा आवाज त्या अधिवेशनामध्ये उठलाच पाहिजे आणि तिथेशी या अधिवेशनामध्ये या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत. अशा पद्धतीचा हा आंदोलन आज या ठिकाणी आणि उपोषण आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. पत्रकारांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सूचित करतो की गेल्या 33 वर्षापासून मोरबे धरणाचा जो विषय आहे तो प्रलंबित आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा जो मोरबे डॅम आहे, हा डॅम या ठिकाणी जरी झाला असेल, 33 वर्ष पूर्ण झालेले आहे, परंतु सरकारचा नाकर्तेपणा जर दाखवायचा झाला तर या मोरबे डॅमला कुठल्याही प्रकारचा कायदा अजूनपर्यंत लावण्यात आलेला नाहीये.
ग्रस्तांच्यावर अधिकारी प्रशासनाने कसा अन्याय केला तेव्हा 1988 मध्ये त्यावेळीचे महसूल मंत्री विलास सावंत यांच्या दालनात मिटिंग झाली. त्यावेळी आमचे प्रकल्पग्रस्तांचे नेते आमदार सुमंत राऊत साहेब यांनी प्रकल्पग्रस्तांच्या वतीने प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांची मागणी केली. प्रथम मागणी, मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू व्हायला पाहिजे. दुसरी मागणी त्यांनी मोरबे धरणातील प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी द्यायला पाहिजे. तिसरी मागणी, मोरबे प्रकल्पातील शेत जमिनीला योग्य म्हणजे 65,000 रुपये एकरी भाव द्यायला पाहिजे अशा. आणि दुसरी चौथी मागणी, मोरबे धरणाचा पुनर्वसन योग्य पद्धतीने सुखसोयीयुक्त व्हायला पाहिजे. पण आजपर्यंत 33 वर्षे झाली तरी आम्ही वेळोवेळी शासन प्रशासन यांना रिक्वेस्ट करून मिटिंग घेऊन हा सोडवण्याचा प्रयत्न केला, पण आजपर्यंत नवी मुंबई एवढी मोठी महानगरपालिका असून सुद्धा आमचं पालकत्व स्वीकारून सुद्धा ते आम्हाला शासनाची वाट दाखवत आहेत. याचा प्रथम आम्ही निषेध करायला पाहिजे, कारण आमच्या जमिनीवर पाणी पिऊन ते राजरोटी एसीमध्ये झोपत असतात आणि ज्या गरीब शेतकऱ्यांची 2-3 एकर, कमीत कमी 40-50 एकर अशी जमीन असताना त्या शेतकऱ्याला समोर उदाहरण हे बघा, ही झोपडीत त्याची 4 एकर जमीन असताना झोपडीत राहायला लावलंय ह्या शासनाने. याचा पहिला आम्हाला निषेध करायला पाहिजे.